उत्साह आहे. काय सांगाल, म्हणजे सावित्रीबाईंचं महत्व आजही काय आहे?
अर्थातच महाराष्ट्रात आणि देशात महापुरुषांचा जेव्हा असा एखादा जयंतीचा कार्यक्रम असतो तो उत्साहानेच साजरा झाला पाहिजे. तुम्ही तिथला बोर्ड बघाल, हे जे महात्मा फुले वाडा आणि स्मारक आहे, नाईन्टीन नाईन्टी थ्री मध्ये जेव्हा काँग्रेस पक्षाचं राज्य होतं, आदरणीय पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, तेव्हा या स्मारकाचा हे काम तुम्ही सगळे बघताय, त्याच्यात माननीय भुजबळ साहेबांचंही मोठं योगदान होतं. आणि त्या काळात सगळ्याच पक्षाच्या लोकांना एकत्र घेऊन आदरणीय पवार साहेब मुख्यमंत्री असताना राजकीय मतभेद सगळे बाजूला ठेवून छत्रपतींचा आणि शाहू फुले आंबेडकरांची स्मारकं त्या काळात अनेक सगळ्या या मोठ्या नेत्यांनी एकत्र मिळून, कारण समाजाला दिशा जी राजकारण तर होत राहिलो, पण त्याचबरोबर हे सामाजिक परिवर्तन, हे जे महाराष्ट्रात जी क्रांती घडली त्याची नोंद पुढच्या पिढीपर्यंत गेली पाहिजे, हे संस्कार पुढच्या पिढीपर्यंत पोहोचले पाहिजेत, त्याच्यासाठी ह्या सगळ्या उपक्रमांची त्या काळात काँग्रेसच्या सरकारने अनेक असे चांगले उपक्रम त्या काळात घेतले आणि ते आजही पुढे चाललेले आहेत. हे मनापासून त्याचा आनंद आणि समाधान वाटतं. आज बाबा आढावांच्या माध्यमातून आम्हाला प्रार्थनाही म्हणायची संधी मिळाली, त्यामुळे आजचा हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात एक क्रांतिकारी दिवस, एक सामाजिक परिवर्तनाचा दिवस, जिथे माझ्यासारख्या महिला जर क्रांती आईंनी, हा क्रांती ज्योतींनी जर त्या काळात शिक्षण किंवा त्यांच्यावर जो अन्याय झाला तो झेलला नसता तर कदाचित माझ्यासारख्या असंख्य मुली आज शिकल्याही नसत्या. त्यामुळे आज आम्ही आज जे तुमच्यासमोर उभे आहोत त्याच्या मागे खूप मोठी ताकद ही क्रांती ज्योती महात्मा ज्योतिबा फुले, आंबेडकर आणि आंबेडकर साहेबांची या सगळ्या मोठे जे नेते होऊन गेले, ते सुपुत्र होऊन गेले, ही भारताची रत्न होऊन गेली, त्याच्यामुळे आज आम्ही हा जो मोकळा श्वास आणि समतेची भाषा जी आम्ही बोलू शकतो आज, त्याच्या मागे या सगळ्या लोकांचं, या थोर नेत्यांचं खूप मोठं योगदान आणि त्याग राहिलेलं.
आज भुजबळ आणि साहेब एकत्र येत आहेत.
ताई, पण महिला अत्याचाराच्या ज्या घटना आहेत त्या सातत्याने घडताना आपल्याला पाहायला मिळतात. ते पुणे जिल्ह्यात असेल, हा शहरात.
पहिल्या दिवशीच राज्यामध्ये अकरा मर्डरच्या घटना आहेत.
नाही, मी आजच माननीय मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्राच्या लॉ अँड ऑर्डरवर एक ट्विटही केलेलं आहे आणि मी पत्रही त्यांना लिहिणार आहे, कारण महाराष्ट्राचा लॉ अँड ऑर्डरच्या बाबतीत रोजच कुठली ना कुठली केस, खून अशा फार बातम्या वाढलेल्या आहेत आणि अनेक वेळा एक ह्याच्या मागचा एक वेगळाही अँगल असतो जो दुर्दैवाने फारशी त्याची समाजात चर्चा होताना मला दिसत नाही, तो म्हणजे इकॉनॉमीचा. अनेक वेळा क्राईम जेव्हा वाढतो त्याच्या खूपच नातं हे इकॉनॉमिक्सचीही असतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा फार गांभीर्याने एवढं मोठं मॅन्डेट या सरकारला मिळालेलं आहे. एवढं मोठं मॅन्डेट मिळालेल्या सरकारची कालची जी कॅबिनेट झाली ती पहिली कॅबिनेट झाली. अनेकही कारण म्हणजे तुमच्याच चॅनलवरनं आलं की काही लोकांनी पदभार घेतलेले नाहीत, तर मुख्यमंत्र्यांनी काल असं तुमच्याच चॅनलवर सांगण्यात आलं की मुख्यमंत्र्यांनी आता सगळ्यांना टार्गेट्स दिलेले आहेत की सगळ्यांनी आता चार्ज घेतलाच पाहिजे, कामाला लागलंच पाहिजे. म्हणजे मला आश्चर्य वाटते की दीड महिना झाला हो, एवढा मोठा मॅन्डेट ह्या सरकारला मिळालेला आहे, पण जी ॲक्शन मोड ही अपेक्षित होती महाराष्ट्राला, कारण का शेवटी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेनेच एवढं भरभरून त्यांना मतदान केलेलं आहे. त्याला पाच सहा आठवडे झाले, पण ज्या वेगाने म्हणजे मुख्यमंत्री एकटेच ॲक्शन मोडमध्ये दिसतात, माननीय मुख्यमंत्री सोडून बाकी कोणीच या राज्यात ॲक्शन मोडमध्ये मला दिसत नाही. माझी अपेक्षा आहे की दोन हजार पंचवीस मध्ये मुख्यमंत्री तर करतातच ॲक्टिव्हली काम, पण त्यांच्या टीमनीही करावं. त्या सगळ्यांनाच मतं दिली आहे त्या राज्याने.
साधं पालकमंत्रीपद अजून निश्चित निश्चित होऊ शकलेलं नाही.
ताई पवार
आता हा प्रश्न तुम्हाला माननीय मुख्यमंत्री येणार आहेत त्यांना विचारावा लागेल, कारण का त्यांच्या सरकारचा अंतर्गत प्रश्न आहे.
ताई
म्हणजे वाद मिटत
ताई, पक्ष
पवार कुटुंबीय
नाही. बीडला आता अजितदादांना पालकमंत्रीपद दिलं जाणार असे एक चर्चा होते, तिथले एकूण सगळे वाद बघतात सगळे राजकीय
मला कसं माहिती असेल, मी विरोधी पक्षात आहे, मला
ताई
ताई पवार
कसं माहिती?
पक्षफुटीनंतर
हा.
कुटुंबियामध्ये ज्या पद्धतीने दुरावा झालाय काय दिस दिसतोय, आशाताईंनी त्यांच्या भावना व्यक्त केलेत की अजितदादांनी आणि शरद पवारांनी पुन्हा एकत्र येणे येणं केलं पाहिजे.
सातत्याने चर्चा होते आता.
हो, मी पाहिलं तुमच्या चॅनलवर.
ताई पक्षफुटीनंतर
काय वाटतं ताई तुमच्या?
काय तुमची
मुंडे आणि
ए थांब ना, बोलू तर दे दादा.
थांब, थांब, थांब. वैयक्तिक इच्छा काय आहे तुमची?
मी एक मी एक लोकप्रतिनिधी आहे, मला वैयक्तिक इमोशन्स बोलायचा अधिकारच नाही, कारण का
तुम्ही खासदार आहात.
नाही पण ताई
मी लोकसेवेत आहे.
नाही, पण
पण
कुटुंबातील
पार्टीचं
कुटुंब कुटुंब
कुटुंबातील लोक
कार्याध्यक्ष आहात ताई
म्हणून काय वाटतं
आता
तुम्ही, काहीतरी असेल
ताई?
अशा भावना व्यक्त करतायत
ना.
एकतर माझं कुटुंब हे वेगळं आहे, माझ्या कुटुंबात कधीच माझ्या मनात अंतर नव्हतं.
अर्थात,
तुम्हाला आठवत असेल की मी ज्या दिवशी माझं लोकसभेचं मतदान झालं, पहिली मी मतदान केल्यानंतर आशा काकींच्याच पाया पडायला गेले, जे मी अनेक वर्ष करत आले.
हम्म.
त्याच्यामुळे मी माझं प्रोफेशनल आयुष्य आणि माझं वैयक्तिक आयुष्य याच्यात कधीच गल्लत करत नाही.
मग आता आशिताईंचीच इच्छा आहे तर काय हरकत?
पण आशाताई इच्छा भावना व्यक्त केल्या त्याच्या भावना.
भाव भावना व्यक्त करायचं एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे.
काही महापालिकेमध्ये अनेक अधिकारी जे आहेत ते पद रिक्त आहेत. चार अतिरिक्त आयुक्त जे आहेत ते रिक्त पद आहेत, त्यामुळे नागरिकांची कामं होत.
नाही, रिक्त पद ही अनेक ठिकाणी आहेत, म्हणजे मग पोलीसमध्येही आहेत, म्युनिसिपॅलिटीमध्ये पण आहेत. त्यामुळे मी आता बघते निवडून आल्यापासून सीएमच सगळ्यात ऍक्टिव्ह दिसत आहेत या सरकारमध्ये.
हम्म. हो.
त्यामुळे मी तर ठरवलंय पाच वर्ष सीएमांनाच पत्र लिहायची काही कामं असतील तर, कारण का तुमच्या सगळ्या चॅनल्सवर शपथ घेतल्यापासून तेच मला ऍक्टिव्ह दिसत आहेत सगळीकडे.
त्यामुळे त्यांनाही त्यांच्याकडेही क्राईमचाही फॉलोअप मी करणार आहे, रिक्त पदांचाही मी करणार आहे आणि लवकरात लवकर महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद ही सगळी इलेक्शन लवकरात लवकर यावी, कारण का सर्वसामान्य मायबाप जनतेला याचा प्रचंड त्रास होतोय. नगरसेवक नाही आहेत कुठेही, त्यामुळे हा निर्णय लवकरात लवकर सरकारने घ्यावा याचा पाठपुरावा मीही स्वतः त्यांच्याकडे करणार आहे.
ताई, एकीकडे तुम्ही असं म्हणताय, पण दुसरीकडे सामनातनं जे मविआचे घटक आहेत तिथनं फडणवीसांचं कौतुक होतं की खूप चांगला कारभार करतात फडणवीस.
हो, मग मी पण तेच केलं ना. मी काय म्हणाले की पहिले फक्त मुख्यमंत्रीच ऍक्टिव्ह
मुख्यमंत्री
हं, बाकीच
दिसत आहेत, मी पण तेच बोलले, मी काय वेगळा नाही बोलले सामनापेक्षा. एकाच माणूस या सरकारमध्ये मला ऍक्टिव्ह आणि मिशन मोड मध्ये दिसतोय, त्या व्यक्तीचं नाव देवेंद्र फडणवीस, तेच ऍक्टिव्ह दिसत आहेत.
भरणे मामा कॅबिनेट सोडून तिकडे लग्न करत फिरतायत,
अजितदादा सध्या गायब आहेत.
ते नाही मला माहिती.
मंत्रीपद देऊ नये, नाराज आहे अशी चर्चा आहे.
अजितदादा म्हणजे राजीनामा द्यावं धनंजय मुंडेंनी.
बघा, आता इथं प्रत्येकाची प्रत्येकाची ती मॉरॅलिटी असते.
हं.
म्हणजे आदरणीय पवार साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या जेव्हा त्यांच्या टीम्सवर आरोप झाले तेव्हा त्या काळामध्ये त्या त्या मंत्र्यांनी नैतिक जबाबदारी म्हणून, अहो कशाला लांब कशाला जायचं, काँग्रेसमध्ये जेव्हा अशोक चव्हाणांवर आरोप झाले तेव्हा अशोकरावांनी पण राजीनामा दिलाच होता ना. त्याच्यामुळे ती मॉरॅलिटी आता माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या पक्षाच्या लोकांनी योग्य तो निर्णय घ्यावा. आता समाजामध्ये काय भावना लोकांची आहे ही तुमच्या सगळ्यांच्या चॅनल्सवर रोजच दिसते. बावीस नाही आता चोवीस पंचवीस दिवस झाले असतील, रोज रोज लीड स्टोरी तीच आहे. त्यामुळे एखाद्या संवेदनशील सरकारला काय करायचं हे सारखंच कशाला विरोधकांनी सांगितलं पाहिजे. काहीतरी नैतिकता ही सरकारमध्ये पण असावी, तेवढीच माफक अपेक्षा नवीन
लाडकी
ते स्वतः तयार नाही,
वर्षात.
बहीण ताई, ताई लाडकी बहीण योजनेमध्ये
ते म्हणतात मी का देऊ राजीनामा. हा
आता मला असं वाटतं हा प्रश्न तुम्ही माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विचारला तर जास्तीत संयुक्त होईल.
लाडकी बहीण योजनेमध्ये ताई लाडकी बहीण योजनेमध्ये स्क्रुटनी होणार आहे.
हा, लाडकी बहीण फिल्टर लागला, जे तुम्ही भीती व्यक्त करत होता ते झालं शेवटी.
ताई लाडकी बहीण योजनेमध्ये स्क्रुटनी होणार आहे,
तुम्ही सुरुवातीपासून सांगत होते,
हो, नाही फक्त
अनेक नावं काढणार आहेत.
आता हळूहळू त्या पद्धतीने.
इलेक्शन पुरतच होतं.
मी ह्या बऱ्याचशा गोष्टी ज्या मागच्या वर्षी बोलले त्या पंचवीस मध्ये तुम्हाला हळूहळू हळू दिसतील, तर मला काय आश्चर्य वाटत नाही. आणि as a matter of fact काल का परवाच परवाच्याच दिवशी माझ्याकडे एक रिझर्व्ह बँकचा एक रिपोर्ट फिस्कल डेफिसिट रिफॉर्म्सवर आलेला आहे. फिस्कल डेफिसिट रिफॉर्म्स म्हणजे राज्यामध्ये जो फिस्कल डेफिसिट म्हणजे काय, पैसे जेवढे येतात आणि खर्च किती होतात त्यातली जी गॅप असते त्याला फिस्कल डेफिसिट म्हणतात.
हो.
तो कमीत कमी असला पाहिजे एका सशक्त इकॉनॉमीमध्ये. तर प्रत्येक राज्याची फिस्कल डेफिसिट काय असली पाहिजे, त्याचा काय रिफॉर्म्स असले पाहिजेत, काय बदल घडले पाहिजेत, काय शिस्त असली पाहिजे, त्याचा एक रिपोर्ट आरबीआयने काढलेला आहे, जो गेल्या दोन दिवसात मी स्वतःच वाचलेला आहे. त्यामुळे फिस्कल डेफिसिट ऑफ महाराष्ट्र, त्याच्यावर मी पार्लमेंटमध्ये जेव्हा बजेटचं भाषण करीत त्याच्यात मी बोलणारच आहे. पण हे फक्त महाराष्ट्रासाठी नाही, पण देशाच्या हितासाठी फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंट जो कायदा कैलासवासी अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी साहेबांनी आणला होता. अनेक वेळा मी तुमच्या समोर त्याच्याबद्दल बोलले, ज्याला F R B M act म्हणतात. तो ऍक्ट त्याच्यानंतर सशक्त केला. म्हणजे जरी तो अटलजींचा कायदा असला तरी त्या तो योग्यच होता देशासाठी, हे आम्ही आधी अभिमानाने मान्य करतो. जरी ते एका वेगळ्या विचारात काम करले, अच्छे को अच्छा बोलना चाहिए. त्याच्यानंतर त्याचं कौतुक मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारने केलं आणि तो दहा वर्ष त्यांनी चालवला. आता फिस्कल मॅनेजमेंटमध्ये जो आरबीआयचा रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये फिस्कल मॅनेजमेंट रिफॉर्म्स आणि पुढे प्रत्येक राज्याने काय केलं पाहिजे या सगळ्याची माहिती. त्याच्यामुळे या देशातल्या सगळ्या फायनान्स मिनिस्ट्रीज, माझा विश्वास आहे की फायनान्स सेक्रेटरी महाराष्ट्रानेही तो फिस्कल डेफिसिटचा रिपोर्ट आरबीआयचा वाचला असेल. त्यामुळे आमच्या त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत आणि आम्ही स्वतः त्या फिस्कल डेफिसिट रिपोर्टवर अनेक जे महाराष्ट्रातले जे तज्ज्ञ आहेत, मग तुळजापूरकरजी जे आहेत, जे बँक एम्प्लॉईजच्या मध्ये काम करतात, किंवा आता अजित रानडे आहेत, किंवा हाटेकर जे तुमच्याच चॅनलवर अनेक वेळा ह्या विषयांवर बोलत असतात, किंवा जे पेठेजी आहेत, जे इकॉनॉमिस्ट आहेत मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये ते आहेत, या सगळ्यांची मदत घेऊन महाराष्ट्राचं फिस्कल डेफिसिट पॉलिसी काय असावी अकॉर्डिंग टू आरबीआय या रिफॉर्म्समध्ये आम्ही सगळे चांगल्या हेतूने त्याच्यात काम करत आहोत आणि ते काम मग आम्ही महाराष्ट्र सरकारबरोबर शेअर करणार आहे. आणि माझी अपेक्षा आहे की एवढं मोठं मॅन्डेट असलेल्या सरकारने फिस्कल डेफिसिटवर काम करावं.
ताई,
काही पक्षफुटीनंतर
ताई, लाडकी
परकीय गुंतवणूक वाढली असा दावा करताय
भुजबळ आणि पवार साहेब एकत्रित येत आहेत
ताई ताई
सरकार आता
पहिल्यांदा.
ताई लाडकी बहीण योजनेमध्ये स्क्रुटनी होणार आहे.
गेल्या तिमाहीत परकीय गुंतवणुकीवर. खरंच वाटतं तुम्हाला सर?
अनेक नावं त्यामध्ये अं, गाळणार आहेत. स्क्रुटनी होणार आहे लाडकी बहीण योजनेमध्ये.
हे मी आधीही बोललेले आहे, त्याच्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाही.
ताई ताई ताई
मी मागच्या वेळेस
अरे पूर्ण होऊ दे.
पक्षफुटीनंतर भुजबळ आणि पवार
हा,
अरे
साहेब एकदा व्यासपीठावर एकत्रित व्यासपीठावर येत आहेत.
एकत्र येतात चाकणमध्ये नाराज असलेले भुजबळ.
हो, पण ते सामा असं नाही हो, भुजबळ साहेबांचे आणि आमचे अनेक दशकांचे कौटुंबिक संबंध आहेत. जरी मध्ये काही राजकीय गोष्टी झाल्या असतील तरी पवार म्हणजे सुप्रिया सुळे, शरद पवार फॅमिली आणि भुजबळ साहेबांच्या कुटुंबामध्ये कधीही अंतर आलेलं नाही. त्यांच्या सुना लेकींचे आणि माझे प्रेमाचे कौटुंबिक संबंध आहेत, त्याच्यात आम्ही राजकारण कधी येऊ दिलेलं नाही आणि कधी येणारही नाही. मग भुजबळ साहेब जेव्हा हॉस्पिटलमध्ये असू दे किंवा जेलमध्ये असतील, त्या त्या कुटुंबाचं दुःख मी फार जवळून पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे त्या काळामध्ये मग कोर्ट कचेऱ्या असू दे, त्या घरातल्या महिलांनी फार भोगलंय हो, फार भोगलंय.
काही गडचिरोलीच्या दौऱ्यावरून सामनामध्ये मुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक होताना दिसतंय.
पण आता दुःख वाटते का ज्या पद्धतीने भुजबळांना नाराज?
कुठेतरी सामन्याचे जे म्हणजे हेडलाईन्स होते ते कुठेतरी बदलताना दिसतात मुख्यमंत्र्यांनी.
नाही, असं नाही, अच्छे को अच्छा बोलणार. तुम्हाला आठवत असेल आर आर पाटील हे आर आर पाटलांचं मॉडेल. आर आर आबा हे नेहमी ते पहिले असे होते ज्यांनी गडचिरोलीचं पालक पद पद त्यांनी त्या काळात घेतलं होतं. तेही उपमुख्यमंत्री होते, तेही होम मिनिस्टर होते. आणि मला आनंद आहे की आज देवेंद्रजी आर आर आबांची जी जी लेगसी आहे त्या पद्धतीनेच, त्या विचारानेच काम करतायत. हे माझ्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे, कारण आर आर आबांची लेगसी ही महाराष्ट्राची खूप मोठी लेगसी आहे.
ताई, वाल्मिक कराड प्रकरणात आरोप होत आहे.
ताई, एका बाजूला आपण अस्मितेचा विचार करतो, अस्मितेबद्दल.
आज सकाळी बजरंग Bajrang बाप्पाने देखील आरोप केलेला आहे की जी ताकद गाडी जे सरेंडर झाले होते तीच गा- गाडी अजित पवारांच्या ताफ्यात होती, जेव्हा ते बीडला आले होते.
हे one at a time, one at a time. हो, काल मी तुमच्याच चॅनलवर बाप्पांचं पण स्टेटमेंट पाहिलं आणि सुरेश धसांचं पण ते स्टेटमेंट पाहिलं. त्याचं क्लॅरिफिकेशन आणि इन्क्वायरी चाललेली आहे, बघूया पुढे काय होतं.
काही राज्यात आपण एका बाजूला गौरव आणि अस्मितेची भाषा करतोय, पण मुंब्र्यामध्ये एक जण मराठी बोलला म्हणूनच त्याला माफी मागितला लावण्याचा प्रकार जो आहे तो घडला आहे आणि थेट अ, त्याच्यावर विरोधातच आंदोलन उभं राहिलं होतं.
अशा घटना वारंवार महाराष्ट्रात होत आहेत, मुंबईत होत आहेत. म्हणजे मुंबईमध्ये एका मराठी घराने काहीतरी नॉनव्हेज खाल्लं म्हणून कोणीतरी जाणून, त्यामुळे ही अस्वस्थता कुठून होते ह्याच्यासाठी एक सामाजिक काम म्हणजे राजकारण होत राहिलो, पण काही सामाजिक प्रश्नांमध्ये सत्तेमधल्या लोकांनी पुढाकार घेऊन, म्हणजे मी मागच्याही आठवड्यात म्हणले होते की माननीय मुख्यमंत्र्यांनी सगळ्या पक्षाच्या लोकांना एकत्र बोलून एक ऑल पार्टी मीटिंग काही गोष्टींसाठी घेतली पाहिजे. दिल्लीमध्ये अनेक प्रश्न असतात तेव्हा आम्ही ऑल पार्टी मीटिंग घेऊन प्रश्न सोडवतो. तसंही महाराष्ट्राला आता ते करण्याची गरज मला वाटते.
ताई, हिंदी में आशा ताई ने इच्छा
येणार आहेत त्यांना विचारा.
काश्मीरच्या नावाचा
नाही नाही त्यांनी जा विचारलं.
ताई
काश्मीरच्या नावाचा जो आहे आता वाद सुरू झालेला आहे.
हा, अमित शहानी संकेत.
नाही नाही आता ते काय प्रस्ताव आहे ते तर ऐकूया. ते एका भाषणात बोलले, त्याचा प्रस्ताव येतील, उमर अब्दुल्लाजींशी बोलतील, ते मुख्यमंत्री आहेत तिथले, मग नक्की काय आलंय ते आल्याशिवाय मला वाटत नाही अशा कुठल्याही सेन्सिटिव्ह विषयावर
ताई ताई ताई
ताई सा, सामाजिक सामाजिक कार्यकर्ते
आमच्यासारख्या लोकांनी काय बोलावं.
ताई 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 वाल्मिक वाल्मिक कराडला वा-
हेरम हेरम कुलकर्णी यांनी एक हेरंब कुलकर्णी यांनी पत्र लिहून सगळ्या प्रदेश अध्यक्षांना सांगितलं, विनंती केली की घराणेशाही कुठेतरी थांबली पाहिजे, याला ते विरोध करतायत. सगळ्या प्रदेश अध्यक्षांना पक्षातील त्यांनी पत्र लिहून हे कळवलेले आहे.
नाही, चांगली गोष्ट आहे, काय गैर नाही त्याच्यात.
हे अजून.
हेरंब कुलकर्णी आणि मी अनेक वर्षी एकत्र काम करतो, अतिशय संवेदनशील असे ते आहेत. तुम्हाला आठवत असेल त्यांच्यावरच अटॅक झाला होता तेव्हा मीच पहिली गेले होते. त्याच्यामुळे हेरंब कुलकर्णी हे महाराष्ट्रातले विचारवंतांपैकी एक उत्तम कवी शिक्षक आहेत. त्यांचा मान सन्मान झाला पाहिजे आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे आणि मी त्याचं स्वागत करतो.
ताई ताई वाल्मिक कराडला पोलीस स्टेशनमध्ये व्ही I P treatment मिळते असा आरोप केला जातोय, त्यावर तुम्हाला काय वाटतं एकंदरीत?
त्याचं तसं जर नाही, मला वाटतं त्याचं काहीतरी होम मिनिस्टरांनी काल
पलंग वगैरे नवीन आणलेले आहेत.
हो, क्लिअर.
क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे. पण मला वाटतं कुठल्याही व्यक्तीला कुठलीही व्ही I P treatment देऊ नये. आणि मी सगळ्या मीडियाचे आणि सगळ्याच पक्षाच्या नेत्यांचे, सगळ्या म्हणजे सगळ्या पक्षाच्या नेत्यांचे मनपूर्वक आभार मानते की ह्यावेळी पूर्णपणे गेले पंचवीस दिवस महाराष्ट्राचा संपूर्ण मीडिया आणि सगळ्याच पक्षाचे लोक माणुसकीच्या नात्याने तुम्ही एकत्र उभे राहिलात. माझी एवढीच हात जोडून विनम्र विनंती आहे की त्या कुटुंबाला आणि परभणीच्या कुटुंबाला पारदर्शकपणे न्याय मिळावा.
तिसरी ओवी गाई तुझ्या मोठ्या मनाला.
ओके.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.